हॅलो. एवढा प्रभू भावे तेने संपुष्टी राहावे, होय भक्ती केला तैसा पुरवी धरावी ती इच्छा. आता या ठिकाणी माझ्या अल्पमतीप्रमाणे अभंगाचा धावता भावार्थ आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. कार्यक्रमाची वेळही संपत आलेली आहे. टाळ वाजवू नका, दोन मिनिटं उरलेले एक शेवटच्या एक दहा मिनिटामध्ये थोडासा प्रबोधनाविषयी बोलणार आहे. एके ठिकाणी संत तुलसीदास सांगतात की माते, तुला जर मुलाला जर जन्म द्यायचा असेल तर अशा मुलाला जन्म दे. जननी जनेसो भक्त बने दाता बने शूर, नाही तो बरी वांज भली क्यू खाईया नूर. माते, तुला मुलाला जर जन्म द्यायचा असेल तर अशा मुलाला जन्म दे. तो मुलगा शूर असला पाहिजे, वीर असला पाहिजे, भगवान परमात्म्याचं नामचिंतन करणार असला पाहिजे, असा चांगला पुत्र. माते तुला जर जन्माला जर घालता येत नसेल तर माते तू वांज राही तरी चालेल. म्हणून प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांवर उत्तम प्रकारे संस्कार रुजवण्याचा प्रयत्न करा. आणि निश्चितच आता हे गाव जर बघितलं ना, हा परिसर जर बघितला तर मला असं वाटतं या गावामध्ये आई बापांनी जितके उत्तम प्रकारे संस्कार आपल्या मुलांवर केलेत ना, एवढे उत्तम संस्कार महाराष्ट्रातही कुठे बघायला मिळणार नाही. मला फार आनंद वाटला की आज या ठिकाणी ही टाळकरी मुलं मुली जे आहेत ते सगळे आपल्या गावातलेच आहेत. आणि प्रत्येक माणूस हा माळकरी आहे. म्हणजे समुद्राच्या किनारी जरी तुमचं गाव असलं तरी तुम्ही सगळी माळकरी आहात. मला इतका आनंद वाटला तुम्हाला सगळ्यांना बघून की ही जी काही मुलं उभी आहेत ना, तुम्ही बसलेले मायबाप धन्य माता पिता तयाच्या, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. निश्चितच संपूर्ण महाराष्ट्रांना आदर्श घ्यावा असं तुमचं गाव आहे. का इतके टाळकरी आणि इतके वारकरी आपल्या गावातले सगळी मुलं मुली एवढी माळकरी माणसं, इतका कीर्तनाचा आनंद घेतलाय. मला तर इतका आनंद वाटला की असे संस्कार आपल्या मुलांवर उत्तम प्रकारे झाले पाहिजे. जीवनामध्ये आपले माईबाप हे सगळ्यात महत्वाचं दैवत असतं. माईबाप ज्याप्रमाणे आपल्या मुलांवर संस्कार करतील ना, त्याप्रमाणे आपले मुलं घडत असतात. बघा, आईचं आणि मुलीचं नातं म्हणजे अतिशय गोड. असं एकही घर नाही का त्या घरामध्ये आईचं आणि मुलीचं भांडण होत नाही. पण त्या मायलेकीचं भांडण कसं असतं माहितीये? मायलेकीचं भांडण दया दुधाची उकळी, लेक धरते अबोलाई मनाची मोकळी. घरामध्ये एखाद्या आईचं मुलीचं जर भांडण झालं ना, तर त्या मुलीला आपल्या आईविषयी राग येतो, पण आईच्या मनात राग नसतो तर उलट प्रेम असतं. कारण आई जे शिकवते ते काय असतं? आई शिकविते तुला राग येतो लेकी, पराया माणसाशी बोलू नये एकाएकी. काय म्हणते आई, तुझी स्त्रीची जात आहे, लग्न करून तुला परक्या घरी जायचंय, रस्त्यावर परक्या पुरुषाशी असं पटकन बोलू नये. अशा प्रकारचे संस्कार आई आपल्या मुलीवर करत असते. आणि जिवंतपणी माणसाला आई बापाची किंमत कळत नाही. एकदा का आपले माई बाप निघून गेले ना, ते इतके दूर निघून जातात माहितीये. गेली दुरी दिगंतरा, पुन्हा येणे नाही घरी. विजला हो नंदादीप, कशी जाऊ मी मंदिरी. लाडकी माझी आई, वाट पहा ती कैवारी. भोळी रखुमाई गेली, झाली उदास पंढरी. श्रद्धांजली देता थरथरी माझी काया. राहू दे रे माझी आई मोक्षपदी देवराया. राहू दे रे माझा बाप मोक्षपदी देवराया. मायबाप गेल्यानंतर आपण देवाला म्हणतो, देवा माझ्या आईला माझ्या बापाला मोक्षपदाला नाही, पण जीवनामध्ये आपला बाप किती महत्वाचा असतो बघा. प्रत्येक ठिकाणी संतांनी, कवींनी, कवयित्रींनी सर्वांनी आईच्याच गोडवे गायलेत. बापाची गोडवी आजपर्यंत कोणी गायली नाही. जीवनामध्ये जितकी आई महत्वाची तितका आपला बापही महत्वाचा. आईबद्दल बोललं जातं म्हणून आईचं महत्व कळतंय, पण बापाबद्दल तितकं बोललं जात नाही. म्हणून आता आता कवींना कळायला लागलंय का मुलांसमोर बापही रेखाटला पाहिजे. आणि जोपर्यंत मुलासमोर कीर्तनाच्या माध्यमातून, प्रबोधनाच्या माध्यमातून त्यांचा बाप त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, तोपर्यंत मुलं माईबापाला घराच्या बाहेरच काढणार. जीवनामध्ये आपला बाप किती महत्वाचा असतो ऐका. उरामंदी माया त्याच्या काळ्या मे.